लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र आणि त्यातही नाशिक जिल्हा म्हटलं की कांदा आणि द्राक्षांसाठी विशेष प्रसिद्ध. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची ही दोन प्रमुख पिके. या पिकांच्या दराबाबत काही कमी अधिक झालं तर तेथील शेतकऱ्यांचा रोष नाशिकच नव्हे तर संपूर्ण राज्यभर पेटल्याशिवाय राहत नाही. याच कांद्यानं अनेकांना रडवलं देखील आणि हसवलं देखील आहे. परंतु ऐन निवडणुकीत हाच मुद्दा पेटून उठला तर काय होतं याचं उदाहरण आताच्या निवडणुकीचं देता येईल. दिंडोरीच्या निवडणुकीत हाच कांदा प्रमुख स्थानी राहिला. त्याविषयी सोशल मीडियावर आता अनेक पोस्ट फिरू लागलेल्या आहेत. त्यात कांदा तो वांदा केल्याशिवाय राहत नाही या ओळीनं सर्वांचंच लक्ष वेधलेलं आहे. खरं तर निवडणुकीच्या अगोदरपासूनच कांद्याच्या निर्यात बंदीच्या मुद्द्यावरून मोठा गदारोळ झालेला होता. ऐन निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांना हे आयतं कोलीत हाती मिळाल्यानं त्यांनी त्याचं सोनं केलं. ग्रामीण भागातील अनेक ठिकाणी congress, राष्ट्रवादी काँग्रेसनं हाती आंदोलन घेत हा प्रश्न शेवटपर्यंत टिकवून ठेवला. एवढं सगळं होऊन देखील केंद्र शासनाला निर्यातबंदी उठवण्याशिवाय काहीच हालचाल करता आल्या नाही. यामुळे शेतकऱ्यांच्या संतापात आणखीनच भर पडली आणि त्याचे मोठे परिणाम दिंडोरी लोकसभेच्या रूपानं दिसून आले. दिंडोरीचा निकाल हाती येताच शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळा गळ्यात घालत भास्कर भगरे यांचा विजयोत्सव साजरा केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पिंपळगाव बसवंत येथील जाहीर सभेत कांद्याविषयी काही महत्त्वाचे निर्णय घेतील, त्याविषयी बोलतील अशी अपेक्षा होती. मात्र तीही सपशेल फोल ठरल्यानं शेतकऱ्यांच्या उद्रेकात आणखीनच भर पडली. यामुळेच नागरिकांनी भगरे यांच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या गळ्यात कांद्याची माळ घालत विजयी बोहल्यावर त्यांना चढवलं. भगरे यांचा विजय होता सोशल मीडियावर त्यांच्या समर्थकांनी तसेच राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अनेक नेटकऱ्यांनी कांद्याचे छायाचित्र काढून त्यावर अनेक लक्षवेधी मजकूर टाकून नागरिकांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. अख्ख्या महाराष्ट्राचं राजकारण हलवणारा हाच तो पठ्ठ्या असे वाक्य लिहित कांदाच त्यो वांदा केल्याशिवाय राहतो व्हय असा प्रश्न केलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.